नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात अखेर बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली. महायुतीच्या उमेदवार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झालाय. वरवर ही निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी वाटत असली तरी देखील सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून मराठवाड्यात सुरू असलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन, त्या आंदोलनाची एक पार्श्वभूमी आणि आंदोलनानंतर उसळलेला आगडोंब, त्यानंतर घडलेल्या अनेक घडामोडी यामुळं या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र पाहावयाला मिळालं. निवडणुकीला बजरंग सोनवणे हे जरी उभे असले तरी देखील जरांगे पाटील उभे असल्याप्रमाणे किंवा जरांगे पाटलांनी आदेश दिल्याप्रमाणे मराठा समाज हा या निवडणुकीत त्वेषानं उतरलेला पाहायला मिळाला. अगदी मराठा समाजाची जेवढी गावं आहेत त्या गावामध्ये साठ सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान पाहावयाला मिळालं आणि निवडणुकीच्या निकालानंतर अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. मराठा समाजाच्या गावामध्ये ओबीसी नेतृत्व असलेल्या पंकजा मुंडे यांना पंधरा वीस पंचवीस पन्नास शंभर अशी तोकडी मतं पाहायला मिळून आली, तर बजरंग सोनवणे यांना मराठासोबतच मुस्लिम आणि दलित मताचं देखील बॅकिंग मिळाल्यामुळं बजरंग सोनवणे यांचा विजय सोपा झाला. या निवडणुकीत कोण विजयी झालं कोण पराभूत झालं हे तितकंसं जरी महत्त्वाचं नसलं तरी देखील या निवडणुकीमध्ये एक फॅक्टर मोठ्या प्रमाणात जाणवला, तो म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष. जरांगे पाटील स्वतः कितीही जरी म्हणत असले की मला राजकारणात पडायचं नाही, मी कुणाला पाडा किंवा कुणाला निवडून आणा हे स्पष्टपणे सांगितलं नव्हतं, तरी देखील त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रचार प्रत्यक्षात न करता आठ जूनच्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर नारायणगड येथे होऊ घातलेल्या सभेसाठी जी काही मेहनत घेतली, त्यासाठी गावोगावात जाऊन ज्या काही संवाद बैठका घेतल्या, सभा घेतल्या, त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. प्रत्येक संवाद बैठकीत किंवा संवाद सभेमध्ये जरांगे पाटील हे राज्य सरकारनं आपल्याला ओबीसी मधून आरक्षण दिलेलं नाही आणि त्यामुळं ज्यांना पाडायचं त्यांना असं पाडा की त्यांच्या पुढच्या सात पिढ्या लक्षात ठेवतील, मराठ्याशी जर का पंगा घेतला तर काय होतं हे या निवडणुकीच्या निमित्तानं दाखवून द्या, असं त्यांनी प्रत्येक ठिकाणी बोलले होते आणि त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. निवडणुकीमध्ये हार जय विजय पराजय हे होतच असतं, परंतु या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यातील सामाजिक सौहार्द बिघडल्याचं पाहावयाला मिळालं. आता अनेक जण असंही म्हणतील की असा सामाजिक सौहार्द कुठेही पहा बिघडल्याचं दिसलं नाही, मात्र नांदूरघाट असेल किंवा मुंडेवाडी असेल या गावांमध्ये जे प्रकार समोर आले ते पाहिल्यानंतर निश्चितपणे असं म्हणावं वाटतं की बीड जिल्ह्यातील सामाजिक सलोखा या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं बिघडल्याचं पाहावयाला मिळालं. मनोज जरांगे पाटील यांचा मोठ्या प्रमाणात इफेक्ट हा मराठवाड्यात जाणवून आला. नांदेडची जागा असेल किंवा परभणीची जागा असेल, जालन्याची जागा असेल, संभाजीनगर असेल किंवा बीड असेल, या ठिकाणी थेट जरांगे पाटलांचा मराठा उमेदवारांना मदत झालेली पाहावयाला मिळाली आहे. परभणीमध्ये संजय जाधव असतील, संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे असतील, बीडमध्ये बजरंग सोनवणे असतील, यांच्यासारख्या मराठा उमेदवारांना मोठ्या प्रमाणात जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा किंवा जरांगे पाटील यांनी घेतलेल्या नरोवा कुंजरवा या भूमिकेचा फायदाच झाला. एकूणच या सगळ्या निवडणुकीकडं जर का बारकाईनं पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येते की जरांगे फॅक्टर या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रभावी ठरलेला आहे. राष्ट्रीय लेवलचे मुद्दे असतील, विकास कामं असतील, नरेंद्र मोदी यांची इमेज असेल, तिसऱ्या टर्मला नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यानंतर बीड जिल्ह्याचा होणारा भविष्यातील विकास असेल, या सगळ्या गोष्टींना गौण ठरवत लोकांनी जातीला प्राधान्य दिलं, लोकांनी जात पाहिली, हे आता नाकारून चालता येणार नाही. ज्या गावांची आकडेवारी जर का पाहिली तर लक्षात येतं की बीडसारख्या विधानसभा मतदारसंघामधून ज्या विधानसभेचं प्रतिनिधित्व हे एक ओबीसी आमदार करतात त्यांच्या मतदारसंघातून जवळपास बासष्ट हजारापेक्षा अधिकचं मताधिक्य बजरंग सोनवणे यांना पडलेलं आहे. तर गेवराईसारख्या गोदा बेल्टमधून जवळपास एकोणचाळीस ते चाळीस हजारांनी पंकजा मुंडे मायनस झालेले आहेत. याचाच अर्थ मराठा बहुल गावामध्ये जरांगे इफेक्ट मोठ्या प्रमाणात जाणवला आणि ज्यांना पाडायचं त्यांना त्यांच्या सात पिढ्या लक्षात ठेवतील अशा पद्धतीनं पाडा, हे जरांगेंचं वाक्य लोकांनी मनावर घेत निश्चितपणे ओबीसी नेतृत्वाला धडा शिकवलेला आहे. या निवडणुकीतून एक वन लाईन या निवडणुकीचं जर का विश्लेषण करायचं असेल, ते सोप्या भाषेत जर का सांगायचं असेल तर जरांगे जिंकले आणि ओबीसी नेतृत्व पराभूत झाले, असाच या निवडणुकीच्या निकालानंतरचा अन्वयार्थ म्हणावा लागेल. निश्चितपणे या निवडणुकीमध्ये अनेक फॅक्टर, अनेक मुद्दे समोर आले, परंतु पंकजा मुंडे यांना मराठा समाजाच्या गावामध्ये झालेला विरोध असेल, पंकजा मुंडे यांच्या गाडीसमोर काही आंदोलकांनी केलेलं आंदोलन असेल, त्यांना दाखवण्यात आलेले काळे झेंडे असतील, या सगळ्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं पाहावयाला मिळाला त्याच पद्धतीनं आगामी ग्रामपंचायतपासून ते विधानसभा निवडणुकीमध्ये देखील याचं प्रतिबिंब पाहावयाला मिळेल अशी शक्यता नाकारता येत नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.